सरस्वती गारमेंट सेंटरची दुसरी शाखा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार. सरस्वती गारमेंट सेंटर खानापूर दुसरी शाखा सुरू करणार. घरगुती गणेश आरास स्पर्धेची बक्षीस वितरण समारंभ. नवरात्रनिमित्त प्रसिद्ध विनोद तुफान भारुडकार श्री महादेव महाराज शेंडे यांचा कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता अशोका मल्टीपर्पज हॉल, खानापूर येथे होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, प्रांताधिकारी भुदरगड आजरा श्री हळीसूर साहेब, प्रमुख उपस्थिती श्री प्रवीण सिंह सावंत, महाराष्ट्र वाहतूक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष भाजपा, माजी सरपंच खानापूर, अध्यक्ष सरस्वती महिला उन्नती मंडळ सौ विद्या प्रवीणसिंह सावंत, युवा नेते पार्थ सावंत, उपसरपंच, सरपंच, सदस्य खानापूर ग्रामपंचायत. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पार्थ युथ क्लबच्या वतीने करण्यात आले आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.